आता घरात भाजीपाला संपल्यामुळे मी भिजत घातलेली चवळीचे दाणे होते, तर ते थोडे शिल्लक होते, तर त्याचीच मी आज भाजी बनवणार आहे. बऱ्याचदा असं होतं, आपलं काही संपलेलं असतं, धान्य वगैरे आपण भिजून ठेवलेले असतात, कोणतेही कडधान्य असतात, तर तुम्ही अशा पद्धतीने त्याची भाजी बनवू शकतात. तुम्ही मुगाची देखील बनवू शकतात किंवा मटकीची भाजी देखील अशाच पद्धतीने बनवू शकतात. खूप छान लागते आणि चविष्ट अशी होते. भाकरीसोबत तर अतिशय छान लागते, ज्वारीच्या भाकरीसोबत, तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकतात. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग मस्तपैकी भिजवलेल्या चवळीच्या दाण्यांची भाजी बनवूया. तर हे बघा, हे चवळीचे दाणे आहेत. तर हे मी पाच ते सात तास भिजून ठेवलेले होते, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या मी हे भिजायला टाकलेले होते आणि गरम पाण्यात टाकल्यामुळे ते पटकन भिजले. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी भाजी बनवायची असेल तर आदल्या रात्री तुम्ही हे भिजवायला टाकायचं आहे आणि मोड आणायचे असतील तर आणू शकतात, पण त्याचा वास येतो, त्यामुळे अशीच छान लागते. आता हे दाणे मी कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टाकले आहेत आणि एक मोठा टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये मी जेवढे चवळीचे दाणे असतील तर ते भिजतील म्हणजे तितपत आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे साधारण एक ते दीड ग्लास पाणी टाकणार आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी हळद टाकून घेणार आहे आणि हळद टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकर बंद करून याच्या चार ते पाच शिट्ट्या तुम्ही काढायच्या आहेत. अगदी मऊ मी हे शिजवून घेणार आहे, कारण हे चवळीचे दाणे मी कमी वेळ भिजवलेले आहेत त्यामुळे, पण तरी देखील छान असे भिजून होतात. आता हे बघा, कुकरचे शिट्ट्या झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की चवळीचे दाणे शिजलेले आहेत. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल तापून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकला आहे, त्यानंतर एक चमचा जिरं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकल्या आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी हिंग टाकला आहे, कारण अशा पद्धतीचे कडधान्य असतात ते देखील पचायला थोडे जड जाऊ नये म्हणून छान असतं हिंग. आता एक मोठा चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड आणि यामध्ये मी अगदी थोडा गरम मसाला टाकून छान असं मिक्स केलं आहे आणि शिजवलेले हे चवळीचे दाणे टाकून घेतलेले आहेत. हळद मी दाणे शिजवताना टाकल्यामुळे नंतर टाकलेले नाही. आता छान असं हे दोन मिनटं मी यामध्ये शिजवून घेतलं आहे, एक्स्ट्राचं अजून पाणी टाकलेलं नाही. आता हे छान असं उकळी आल्यानंतर यामध्ये मी तीन ते चार चमचे जाडसर असं शेंगदाण्यांचं कूट टाकलेलं आहे आणि हे मी कच्च्या शेंगदाण्यांचं कूट टाकलं आहे, तुम्ही भाजून टाकू शकता.
आणि त्यानंतर हे छान असं उकडलेलं आहे. आता यामध्ये पुन्हा एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण हे दाणे शिजायला अजून पाच मिनटं लागणार आहेत. त्यानंतर छान असं ही पातळ भाजी मस्त लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एक उकळी इथे आलेली आहे. त्यानंतर पाच मिनटं हे शिजून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान अशी ही आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तुम्हाला पुन्हा दाखवते दाणा. तर अशा पद्धतीने दाबून बघायचं आहे, म्हणजे आपली भाजी शिजली की नाही ते कळतं. आणि मस्त गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही हे खायचं आहे. नक्की एकदा बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.